PF transfer आता एका क्लिकमध्ये. EPFOने आणली आहे गेम चेंजिंग सुविधा. कोणती? सांगते. PF transfer म्हणजे अनेकांसाठी डोकेदुखीचा विषय. जुन्या कंपनीचं साईन, नवीन कंपनीचं फॉलोअप आणि महिनोमहिने थांबायचं. पण आता EPFOने हे सगळं सोपं केलंय. एकदा नोकरी बदलली की तुमचं PF आपोआप नवीन खात्यात ट्रान्सफर होणार आहे. कसं आणि यामागचा नवा नियम काय आहे? चला आता सर्व डिटेल्स समजून घेऊ. पूर्वी जेव्हा कर्मचारी नवीन नोकरी स्वीकारत असे, तेव्हा त्यांना PF खातं ट्रान्सफर करण्यासाठी जुन्या आणि नवीन नियोक्त्यांची मंजुरी आवश्यक असे. ही प्रक्रिया वेळखाऊ आणि क्लिष्ट होती. परंतु आता EPFOने ही प्रक्रिया स्वयंचलित केली आहे. नवीन सॉफ्टवेअर सुविधेच्या माध्यमातून PF transfer प्रक्रिया आता अधिक सुलभ आणि जलद होणार आहे. EPFOने फॉर्म-13 अंतर्गत नवीन सॉफ्टवेअर सुविधा सुरू केली आहे. या सुविधेमुळे PF transfer प्रक्रिया स्वयंचलित होईल आणि कर्मचारी आपल्या PF खात्याचा बॅलन्स नवीन नोकरीत सहजपणे ट्रान्सफर करू शकतील. या नवीन प्रणालीमुळे दरवर्षी सुमारे 90,000 कोटी रुपयांची रक्कम ट्रान्सफर होईल आणि सुमारे 1.25 कोटी सदस्यांना याचा लाभ होईल. या नवीन प्रणालीमुळे PF डिपॉझिट्सना करयोग्य आणि करमुक्त विभागांमध्ये विभाजित करण्याची सुविधा देखील उपलब्ध झाली आहे. यामुळे PFवर लागणाऱ्या TDSची अचूक गणना करणं सोपं होईल. तसेच सदस्यांच्या माहितीच्या आधारे एकाच वेळी अनेक UAN तयार करण्याची सुविधा देखील सुरू करण्यात आली आहे. परंतु सुरक्षा कारणास्तव आधार क्रमांक अपडेट न झाल्यास असे सर्व UAN निलंबित ठेवले जातील. या नवीन बदलांमुळे PF खातं ट्रान्सफर प्रक्रिया अधिक सुलभ, जलद आणि पारदर्शक झाली आहे. कर्मचाऱ्यांना आता जुन्या आणि नवीन नियोक्त्यांची मंजुरी घेण्याची गरज नाही, ज्यामुळे त्यांचा वेळ आणि प्रयत्न वाचतील. हे एक सकारात्मक पाऊल आहे, जे EPFOने आपल्या सदस्यांच्या सोयीसाठी उचललं आहे. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न किंवा तुम्हाला शंका असल्यास कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा.